Buldhana जिल्ह्याच्या मोताळा तालुक्यातील पिंपरी गवळी गावामध्ये राहणाऱ्या एका महिन्यात दोन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याच्या घटना घडल्यात, तर दोन वर्षात जवळपास सात मुली बेपत्ता झाल्याचं गावकर यांनी सांगितलंय. अजूनही या मुलींचा शोध लागलेला नाही. या प्रकरणी पोलीस हलगर्जीपणा करत असल्याचा आरोप गावकर यांनी केला आहे. बेपत्ता मुलीचा तात्काळ शोध घ्यावा या मागणीसाठी पिंपरी गवळी गावातील शेकडो महिला पुरुषांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात धडक दिली. दरम्यान महिला मुलींचे संरक्षण करण्यात हे सरकार अपयशी ठरत असल्याचा आरोप शिवसेनेच्या नेत्या जयश्री शेळके यांनी केलाय.
मोताळा तालुक्यातील पिंपरी गवळी गावामध्ये मागच्या महिन्याभरामध्ये दोन मुलींच्या अपहरणाच्या घटना घडलेल्या आहेत. मागील महिन्यामध्ये एक अल्पवयीन मुली मुलीला त्या ठिकाणी पळून नेण्यात आलं आणि नुकतंच एक बारा तारखेला एका मुलीला त्या ठिकाणी तिचंही अपहरण करण्यात आलं. ही केवळ आताचीच घटना नाही तर मागील वर्षीसुद्धा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत. वारंवार अशा प्रकारच्या घटना पिंपरी गवळी आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये घडत आहेत आणि अद्यापर्यंत पोलीस कुठल्याही घटनेमधील मुलींना किंवा त्यातील आरोपींना हे पकडू शकलेलं नाही. मोठ्या प्रमाणात हे मला असं वाटतं की गृह खात्याचं अपयश आहे. केवळ बाकी महाराष्ट्रातच इथेच नाही तर बाकी महाराष्ट्रातही इतर ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जर पाहिलं तर मुलींच्या अपहरणाच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत, महिलांवरील अत्याचाराच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. मग असं जर होत असेल महाराष्ट्रात आज आमच्या आम्ही लेकीबाईंना सुरक्षा पुरवू पुरवू जर शकत नसू तर तुमच्या त्या राज्य सरकारला काही अर्थ नाही, तुमच्या गृहमंत्रीपदाला काही अर्थ नाही. या लोकांनी राजीनामे दिले पाहिजेत. जर आपण या राज्यातील लेकीबाईंना सुरक्षा पुरवत नसू तर आपण सगळ्यांनी राजीनामे दिले पाहिजे.
आज पिंपरी गवळी येथील मोताळा तालुक्यातील महिला मंडळी आणि पुरुष मंडळी या ठिकाणी आलेत. या गावातील एक अल्पवयीन मुली मुलगी एक महिना आधी या गावातून गहाळ झाली असा रिपोर्ट दिल्यानंतर पोलीस प्रशासन तिची कुठलीही चौकशी करत नाही. काल परवा परत एक मुलगी गेली आणि या दोन वर्षात या गावातल्या पाच ते सात मुली गहाळ झाल्याची घटना आहे, परंतु पोलीसवाले कुठलीही या घटनेची दखल घेत नाही. आमचं म्हणणं सरकारला असं आहे की बा सरकार यांना सहमती आहे का, गृहमंत्र्याची याला सहमती आहे का? ज्या पोलीस प्रशासनाची जबाबदारी मुख्यमंत्री गृहमंत्री म्हणून मुख्यमंत्र्याकडेच आहे, मग या जिल्ह्यातल्या एका तालुक्यातल्या एका गावातल्या जर सात मुली जातात तर तालुक्यातल्या किती गेल्या आणि जिल्ह्यातल्या किती गेल्या असेल आणि या राज्यातल्या किती मुली बेपत्ता आहे, हा खरा संशोधनाचा विषय आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना आमची विनंती आहे की या गावाच्या अल्पवयीन गाव झालेल्या मुलीचा ताबडतोब शोध घ्या, अन्यथा शिवसेनेच्या वतीनं आम्ही मोठं आंदोलन या ठिकाणी जिल्ह्यात उभं करणार आणि या पोलीस प्रशासनाला जबाबदार या ठिकाणी आम्ही धरणार. आमचा आज या ठिकाणी यांना इशारा आहे.